दिवसापूर्वी हुन्नूरच्या बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात केली आणि या, के या तालुक्यातल्या ऐंशी गावापर्यंत जाऊन आज शेवटचा आमचा मरुडे गावामध्ये तेरावा मुक्काम या ठिकाणी आहे आणि या गावात गेल्यानंतर आदरणीय भारत नानांच्या दोन हजार नऊच्या पूर्वीपासून जोडलेल्या अनेक जेवाभावाची वडीलधारी माणसं माता भगिनी तरुण सहकारी गावोगाव गेल्यानंतर नानांच्या वैयक्तिक सार्वजनिक स्वरूपातल्या केलेल्या मदती असतील अनेक प्रत्येक त्या वाडीवस्तीवरच्या कुटुंबाचं आणि नानांचं वेगवेगळ्या सुखदुःखाच्या प्रसंगातून वेगवेगळ्या अड्याडचणीतून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी धावून जाण्यामुळं त्या अनेक आठवणी ऐकायला मिळाल्या अनेक जणांनी नानांच्या आठवणी काढून डोळ्यातून पाणी आणताना देखील माता भगिनी त्या ठिकाणी बघितल्या म्हणून या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आज मंगळवेढा तालुका संपूर्ण गाव टू गाव वाड्या वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी झालं आणि या आशीर्वाद यात्रेतून सध्याच्या विद्यमान सरकार आणि सरकारचे आमदार या भागातले यांच्याबद्दल प्रचंड त्या ठिकाणी मनामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या तरुणांच्या त्या ठिकाणी रोष दिसून येताना दिसला त्यांनी अनेक अडचणी तक्रारी सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांच्या विरो त्या ठिकाणी विरोधातलं सरकार म्हणून अनेक शेतकऱ्यांनी पुढे येऊन बोलताना या भागातल्या मग समाजा समाजाचा आरक्षणाचा मग मराठा समाज धनगर समाज मुस्लिम समाज लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या त्या ठिकाणी घटना संविधान बदलायचं भाषा सरकार करत असतील तर त्या बाबतीत देखील बहुजन समाजातला आमच्या प्रत्येक नागरिकांनी त्याच्याबद्दल प्रचंड चीड त्यांच्या वक्तव्यातून बोलण्यातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि म्हणून मंगळचा तालुक्याचा आज गाव बेटी जन आशीर्वाद यात्रा पूर्ण झाल्यानंतर इथलं तमाम वडीलधारी ज्या पद्धतीनं नानांच्या पाठीशी होती तीच भूमिका घेऊन इथून पुढच्या काळात ह्या चुकीचा लोकप्रतिनिधी बाजूला सारून आशीर्वाद देतील हा ठाम मनामध्ये त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये विश्वास आहे दादा आता शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी म्हणजे तुतारी घेण्यासाठी आपल्या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत तुमचंही नाव चर्चेत आहे की तुम्ही तुतारी घ्याल किंवा काँग्रेसकडून निवडणूक लढवाल पक्ष निश्चित झाला का महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी भारत नानांची आम्हाला एक शिकवण आहे की कोणताही निर्णय घ्यायचा भूमिका घेत असताना आपल्या लोकांना प्रमुख वडीलधाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन निर्णय घ्यायचा त्यानिमित्तानं लोकसभेच्या वेळी कोणती भूमिका घ्यायची म्हणून वडीलधाऱ्यांना प्रमुखांना विचारल्यानंतर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार खासदार प्रणजीताई शिंदे आणि आपल्या पंढरपूरमधली सत्तावन्न गावं जी त्या ठिकाणी माडा लोकसभेला जोडले त्या गावाने बाया मोहिते पाटलांच्या खासदार दरीशील बायांच्या पाठीमागं उभं राहायचं म्हणून सांगितल्यानंतर आज जरी आज लोकशाही पद्धत आहे महाविकास आघाडीकडं बरेच जण त्या ठिकाणी उमेदवारी मागतील आणखी त्या ठिकाणी काय इच्छुक असतील इच्छुक असणं मागणं लोकशाहीत गैर नाही परंतु लोकसभेच्या वेळी प्रामाणिकपणे कोणी काम केलं कोणत्या प्रतिकूल परिस्थितीत लढत होता आणि प्रत्यक्ष गावागावापर्यंत जाऊन या सरकारच्यावरती चुकीचं सरकार आहे म्हणून त्या ठिकाणी सांगत होतं भांडत होतं आणि म्हणून सगळ्या विश्वासानं या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेच्या आशीर्वादाने पंचेचाळीस हजार पाचशे मताचं मताधिक्य देऊन ताईंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा या मतदारसंघाने त्या ठिकाणी उचललेला आहे आणि म्हणून त्या प्रामाणिक कामाच्या जोरावर आदरणीय मी महाविकास आघाडीचे नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब असतील सुशीलकुमारजी शिंदेसाहेब असतील उद्धवजी ठाकरेसाहेब किंवा या जिल्ह्यातले दोन्ही खासदारांना मी भेटून प्रत्यक्ष महाविकास आघाडीकडून मी त्या ठिकाणी लढवण्यास इच्छुक आहे उमेदवारी द्यावी ही विनंती केलेली आहे ते देखील त्यावेळच्या प्रामाणिक कामाची दखल घेऊन नक्कीच सकारात्मक विचार करतील आणि ही या हा मतदारसंघ त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते मंडळी कोणाला सोडणार काय सोडणार हा वरच्या नेते मंडळीचा प्रश्न आहे पण मी त्यांच्याकडून लढण्यासाठी इच्छुक आहे हे वरच्या नेते मंडळीनं मी त्या ठिकाणी कळवलेलं आहे विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी असं वारंवार दावा केलेला आहे की के पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघातील एकही गाव विकास निधीपासून किंवा विकासापासून वंचित राहिलं राहिलेलं नाही आणि जरी काय राहिले असतील तर मीही पुढच्या येत्या काळात ते पूर्ण करीन पण जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये खेचून आणण्यात मी यश मिळवलं आहे पंढरपूरला गेलं की मी मंगळवेड्यात एवढे एवढे कुठे आणलेत म्हणून सांगायचं मंगळवेड्यात गेलं की पंढरपूरला मी आय एमआयडीशी आणली हे आणली म्हणून सांगायचं पण आज मंगळवडा पूर्ण संपूर्ण गाव भेटीच्या निमित्तानं मी वाडी वाडी वस्तीनं वस्ती, वस्ती पिंजून त्या ठिकाणी आहे आणि लोकांनीच त्यांच्या उत्तरातून दाखवून आहे आज गावोगाव जर डिजिटल लावलेले हे कुटी कुटीचे -कुटी जी उड्डाण आहेत ती तुम्ही त्या गावातल्या वडीलधाऱ्यांना प्रमुखांना विचारलं तर तुम्ही कुठल्याही भागात चला किंवा जावा त्या ठिकाणी तर त्या गावाला जोडणारे अंतर्गत रस्ते असतील त्यांनी कृष्ठ दर्जाची त्या ठिकाणी कामं असतील पिण्याच्या पाण्याची समस्या असतील जी भोष्य प्रादेशिक पाणी पुरवठा योजना भारत नानांनी तिथल्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं पुण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं आणि शेवटच्या श्वासापर्यंत ती योजना सुरू ठेवावं म्हणून त्यांचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केला पण त्या पोटनिवडणुकीच्या नंतर या लोकप्रतिनिधींनी किती वेळा त्या ठिकाणी पाठपुरावा करून ही योजना सुरू ठेवली इथल्या लोकांना पिण्याचं पाणी दिलं त्यामुळं सगळ्या लोकांना आमच्या या खोट्या आकड्याच्या बाबतीत सगळी त्या ठिकाणी जाणकार आहेत आज गावोगाव गेल्यानंतर एकीकडं एक दडपशाहीनं तुमच्या हुकुमशाही पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना विठीस धरायचं एखादी शेतकऱ्याने प्रश्न मांडला की आमच्या गटात या पक्षात प्रवेश करा गावातल्या अनेक सरपंचांनी जवळजवळ मी ऐंशी गावातल्या पंचेचाळीस ते पन्नासहून अधिक सरपंचांनी भेटून त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही निधी मागायला गेल्यानंतर विचाराच्या विरोधातली ग्रामपंचायत आहे म्हणून निधीच्या बाबतीत दुजाभाव करायचा टाळाटाळ करायची आणि आम्हाला भेटायला आलं पाहिजे आमच्या पक्षाचं आमचं काम केलं तरच निधी देतो ही लोकप्रतिनिधीची आमदाराची भूमिका भावना अतिशय चुकीची त्या ठिकाणी आहे आणि या गोष्टीला मंगळवेढा तालुका आणि इथला समस्त मायबाप जनता आज त्या ठिकाणी कंटाळून गेलेल्या आहे म्हणून लोकसभेच्या माध्यमातून जसा त्यांनी समाजा समाजाने इथल्या शेतकऱ्याने इथल्या तरुण सहकऱ्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीतल्या अधिकाराचा वापर करून या भागाने मताधिक्य दिलं त्यापेक्षा सुद्धा तीव्र भावना सध्याच्या विद्यमान आमदारांनी या चुकीच्या सरकारच्या बाबतीत आहे आणि तो येणाऱ्या काळात यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देऊन हा चुकीचा माणूस त्या ठिकाणी बदलून नानांच्या काळात जसं अकरा वर्ष सर्वसामान्याला शेतकऱ्याला जात पात तट पेक्षा सुद्धा राजकारणातला एखादा विरुद्ध जरी नानांच्याकडं काम घेऊन गेला तर कधीच त्याला दुजाभावाची सोडाची रागाची भावना त्यांच्याकडून होत नव्हती अगोदर काम करायचं आपलं काम विचार पटला तर भविष्य काळात तो, तो मदत करेल या भावनेनं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं तीच भूमिका घेऊन जाण्यासाठी मी सुद्धा या आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं गावोगाव भेटतोय आशीर्वाद मागतो आहे आणि प्रचंड त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आशीर्वाद देण्यासाठी इथले तमाम वडीलधारी माता भगिनी तरुण सहकारी पाठीमागे आशीर्वाद देण्यासाठी उभं राहतील हा या उपस्थितीतून या गावपेटीच्या वाडीनावाडी वस्तीवरच्या लोकांनी त्या ठिकाणी ठणकावून ठामपणे मला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्याच जोरावर येणारी निवडणूक त्या ठिकाणी आर्या पार म्हणूनच मी त्या दरम्यान लढणार आहे तुम्ही आत्ता मोठा विषय काढला एम आय डी सी आणि मंगळ उपसिंचन योजना हे दोन्ही प्रश्न मार्गी लावल्याचा दावा अवताडीने केलेला आहे आता मंगळवेडच्या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेचा दोन हजार नऊला नानाने निवडणुकीला प्रथम सामोरं जात असताना या भागातल्या त्या चोवीस गावातल्या अनेक शेतकऱ्यांना एक त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं किंवा शब्द दिला होता भले की भले आपण दुष्काळात जन्मला आलो असलो तर दुष्काळात त्या ठिकाणी मरायचं नाही या अगोदरच्या अनेक नेत्यांनी जरी आपल्या अनेक पिढ्यांची फसवणूक केली असेल तुम तर तुम्ही शेतकऱ्याचं पोरग म्हणून माझ्यावरती विश्वास ठेवा त्या पद्धतीनं पहिल्यांदा निवडून त्या ठिकाणी आशीर्वाद देऊन निवडून गेल्यानंतर या विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना करायची नाही ही विधिमंडळातला ठराव असताना देखील राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून मंजुरी आणण्याचं काम नानांनी केलं त्याचवेळी हे विद्यमान सध्याचे आमदार गावोगाव जाऊन तालुक्या तालुक्यात जाऊन ही योजना फसवा फसवीची आहे गंडवीची गंडवी आहे म्हणून सांगत होते पण नानांनी विश्वास ठेवा हे सांगितल्यानंतर चौदा ते एकोणीस नाना काँग्रेसचे आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करत होते मात्र सरकार त्या दरम्यान भाजपचं शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार पाच वर्ष होतं या योजनेला पैसे मिळवू द्यायचे नाहीत चोवीस गावातली चौदा गावं वगळली दोन पॉईंट दोन टी एम सी एक पॉईंट दोन टी एम सी पाणी त्या ठिकाणी वगळलं पण नानानी इथल्या शेतकऱ्यांना इथल्या प्रमुखांना घेऊन हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करून सरकारला धारेवरती धरण्याची भूमिका पाच वर्ष लगातार पार पाडली आणि दोन हजार एकोणीसला तिसऱ्यांदा निवडून गेल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांच्याकडं वगळलेलं पाणी वगळलेलं गावं फेरप्रस्ताव सादर करून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या टेबलला उद्धव ठाकरे साहेबांच्या फाय टेबलला अंतिम त्या ठिकाणी सईसाठी फाईल असताना नानांना कोरोनाची त्या दरम्यान लागण झाली आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला नानांचं दुखत त्यात निधन झाल्यानंतर आम्ही देखील जयंत पाटील साहेबांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करत राहिलो पण पोटनिवडणुकीच्या नंतर या विद्यमान लोकप्रतिनिधींनी किती त्यासाठी पाठपुरावा केला आज एकीकडं योजना झाली आहे म्हणून जर सांगत असतील तर लोकसभेच्याच आधी टेंडर निघालं आहे म्हणून त्या ठिकाणी तुम्ही फटाके फोडले गुलाल उधळले मिरवणुका काढल्या गावात डिजिटल लावून पाणीदार आमदार म्हणून त्या ठिकाणी गावगाव डिजिटल लावले पण लोकसभा संपली आज विधानसभेची आचारसंहिता दहा ते पंधरा दिवसानंतर कधी त्या ठिकाणी लागू शकते पण तुम्ही आमच्या योजनेचं काय झालं हे सांगायला तयार नाही उलट त्या आमदारांना लोकप्रतिनिधींना तुम्ही मंजूर केली म्हणून जर सांगत असतील तर एकदा तुमच्या माध्यमातून मला त्यां तेन, त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही त्या योजनेचा एकदा एकदा जे आर दाखवा त्या जे आरमध्ये स्पष्ट पहिल्या पॅरेग्राफमध्येच उल्लेख आहे की दोन हजार चौदाच्या मान्यतेनुसार या योजनेला त्या ठिकाणी मंजुरी देण्यात येत आहे मग दोन हजार चौदाला कुणी मान्यता आणली इथल्या तमाम मायबाप जनतेला माहीत आहे या उलट योजना तुम्ही मंजूर केली म्हणून लोकप्रतिनिधी आमदार सध्याचे सांगत असतील तर त्या योजनेमध्ये नानांनी समाविष्ट केलेल्या अनेक गोष्टी काढून टाकण्याची भूमिका चुकीचं काम पाप करण्याची भूमिका या विद्यमान आमदारांनी लोकप्रतिनिधींनी केलं आहे काय केलं आहे तर नानांनी कॅनॉलमधून मान नदीत पाणी सोडायचं आणि गुंजगावच्या ठिकाणी मोठा बॅरेज बंधारा त्या ठिकाणी जवळजवळ साठ कोटी रकमेचा बंधारा त्या दरम्यान होता आणि तिथून उपसा करून या चोवीस गावातल्या हजारो हेक्टरला पाणी सोडायचं हे योजनेची मूळ संकल्पना पण या विद्यमान आमदारांनी तो साठ कोटीचा पाणी अडवायचा मू मूळ बॅरेज बंधाराच त्या ठिकाणी वगळण्याचं काम केलं आहे आणि त्या ठिकाणी तीन किंवा पाच एकराचं शेततळं मला तुमच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की पाच एकराच्या शेततळ्यात पाणी अडवून हजारो हेक्टरला पाणी देणं ही योजना फिजिबल आहे का शक्य आहे का हे इंजिनियर असणाऱ्या लोकप्रतिनिधीला जर एवढी साधी गोष्ट कळत नसेल तर ह्या चुकीच्या माणसाच्या बाबतीत नक्की जनता येणाऱ्या काळात निर्णय घेईल पंढरपूरच्या एम आय डी सीच्या बाबतीत फक्त त्या ठिकाणी जमीन हस्तांतरित किंवा जमीन त्या ठिकाणी ॲक्वायर करण्यासाठीचं एक पत्र आणलं आहे तर तिथल्या लोकांची तरुणांची दिशाभूल जमीन त्या ठिकाणी एम आय डी सी झाली जणू काय तिथं उद्योगधंदे उभा राहिले आणि हजारो लोकांना एक चार पाच महिन्याचा पगार मिळाला तरुणांना अशा पद्धतीचं तिथं वातावरण चुकीचं केलं जातं आहे पण त्या तीनशे जवळजवळ सत्तरहून अधिक एकराचा तो गट आणि त्या गटामध्ये फक्त बावन्न ते त्रेपन्न एकर आ, त्या ठिकाणी जमीन ॲक्वायर करण्यासाठीचं पत्र आहे त्यामध्ये सुद्धा अनेक ट्रस्ट अनेक त्या ठिकाणी वेगवेगळ्या वैयक्तिक खाजगी मालमत्तांचा त्याच्यावरती त्या ठिकाणी हक्क आहे पण त्यांची भूमिका अजून स्पष्ट नाही तिथल्या शेतकऱ्यांची त्याबाबतच्या डी सीच्या बाबत ती भूमिका स्पष्ट नाही आणि म्हणून फक्त इलेक्शनचं तोंडावर जवळ आले म्हणून तुम्ही चुकीचं त्या ठिकाणी काय सांगून लोकांना फसवत असाल तर लोक आज शुज्ञ झालेत खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणायचा त्यांना अधिकार आहे ते लोकसभेला त्यांनी दाखवून दिलं आहे आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या काळात देखील या चुकीच्या प्रवृत्तीला त्या ठिकाणी कायमस्वरूपी हद्दपार इथली तमाम मायबाप जनता करेल हा ठाम विश्वास माझ्या त्या ठिकाणी मनामध्ये आहे का ठिकाणी बोलताना अवताडीने तुमच्याविषयी असं म्हणलं आहे की नॉट रिचेबल होते ते रिचेबल झाले का म्हणजे आले का माणसात असं मुळात त्यांच्याकडं बोलायला काय मुद्दा आहे माझ्या बाबतीत काहीच बोलू शकत नाहीत नानांचा काळ बघितला आहे मला मी विधानसभेची पोटनिवडणूक लढवली माझा छत्तीसशे मताने पराभव झाला मला, मला त्या ठिकाणी काम करायची संधीच मिळाली नाही त्यामुळं आज या जनआशीर्वाद यात्रेला लोकांचा माता भगिनींचा वडीलधाऱ्याचा वाढता पाठिंबा बघता त्यांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी घसरलेली आहे आणि म्हणून जाणून बुजून ज्यावेळी फक्त नॉट रिचेबल मग जर मी नॉट रिचेबल असेल तर या विद्यमान आमदारांनी पोटनिवडणूक झाल्यापासून त्यांच्यासुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही लोकांच्या सुखदुःखात आड्याडचणीत सहभागी होलेल्याचा तुम्ही त्या ठिकाणी दाखला उदाहरण द्यावं आणि मी सुद्धा पोटनिवडणूक झाल्यापासून माझ्या कुटुंबानं या भागातल्या सुखदुखाचा प्रसंग असेल अडचणीचा वेळ असेल त्यावेळी मी असेल किंवा माझ्या कुटुंबातली पत्नी माझा भाऊ त्या ठिकाणी किती वेळा सहभागी झाला हे फेसबुक व्हॉट्सअप ट्विटरच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजचं डेली अपडेट मी त्या ठिकाणी दाखवू शकतो आणि मग तुम्ही एवढंच जर रिचेबल होता तर त्या ठिकाणी रिचेबल राहून काय दिवे लावलेत हे तरी ते एकदा एकदा जनतेला येऊन सांगा आणि म्हणून म्हणून त्यांचं आज केलेले कामाची पद्धत सोडायची भावना चुकीची कामाची पद्धत लोकांच्या समोर लोक येऊन बोलायला लागलेत त्यामुळं त्यांचं त्या ठिकाणी पायाखालची वाळू सरकल्यामुळं फक्त विरोधाला विरोध म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीची चुकीची वक्तव्य एखादा तरुण त्या ठिकाणी पराजित भविष्यात होणार नाही म्हणल्यानंतर त्याची फक्त बदनामीच केली जाते हा जुना इतिहास आहे त्या पद्धतीनं चाललेलं हे षडयंत्र आहे पण लोक एकदा त्या ठिकाणी त्या दरम्यान म्हणजे पोटनिवडणुकीच्या वेळी काही लोक त्या ठिकाणी जरी चुकून फसले असतील तर ते आता त्या दरम्यान फसणार नाहीत असा माझा ठाम त्या ठिकाणी विश्वास आहे आणि हो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे निवडणूक म्हणलं की अनेक सहकाऱ्यांची आपल्याला मदत लागत असते विरोधकांच्याही भूमिकेवर लक्ष ठेवावं लागतं त्यांचीही भूमिका कधी कधी महत्त्वाची असते माग्य पोटनिवडणुकीच्या वेळी तुमचे सहकारी असलेले दिलीप धोत्रे हे पण विठ्ठल परिवाराचे एक नेते तुमच्या सहकारी आज ते स्वतः उमेदवार आहेत त्यामुळं काय तुमच्या येणाऱ्या निवडणुकीवर परिणाम होईल आणि दुसरं गोष्ट परिचारकांची भूमिका किती महत्त्वाची आहे यामध्ये नाही लोक विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या वेळी नानांच्या दुखदनिधानांच्या नंतर मी दुःखाच्या प्रसंगातून त्या निवडणुकीला सामोरं जात होतो त्या दरम्यान मला पराभूत करण्यासाठी अनेक शक्त्या अनेक ताकदी या दरम्यान एकवटल्या पण आज साडेतीन पावणे चार वर्षानंतर त्याच प्रमुखांना येऊन या आमदाराच्या चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळं चाललेल्या या हुकुमशाही पद्धतीच्या वागणुकीमुळं त्यांना जर त्या ठिकाणी पश्चाताप होत असेल आणि त्यांनी लोकांच्या समोर येऊन त्याबाबत पश्चाताप होतोय आणि मंगळवेडाचे आणि मतदारसंघाची जर त्यांनी हात जोडून माफी मागितली असेल तर नक्की भविष्य काळात ते त्यांची दुरुस्त करतील आणि लोकशाही पद्धतीत निवडणुकीला सामोरं जात असताना कोण उमेदवार आहेत काय आहेत हे चित्र स्पष्ट होईपर्यंत कोणाच्याबद्दल बोलणं आपण त्या ठिकाणी चुकीचं ठरेल आणि सध्या ते संयुक्तिक वाटणार नाही त्यामुळं येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट झाल्यानंतर परिवारातलं कोण आहे काय आहे हे लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे त्यामुळं त्या बाबतीत चित्र स्पष्ट झाल्यानंतर मी माझी भूमिका स्पष्ट करेन